राज्यात गेल्या काही दिवसांपासून बीड जिल्हा मोठ्या प्रमाणावर चर्चेत आहे. बीडमध्ये घडलेल्या गुन्हेगारीच्या घटनांमुळे राजकीय वातावरण देखील मोठ्या प्रमाणावर तापल्याचं पाहायला मिळतं. दरम्यान एका मंत्र्याला आपला राजीनामा देखील द्यावा लागला. अनेक पोलिसांवर कारवाई सुद्धा झाली. काहींची बदली झाली तर काही पोलिसांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. अशातच बीड पोलीस दलात आता एका PSIचं निलंबन करण्यात आलंय. रणजित कासले असं या PSIचं नाव आहे आणि निलंबनानंतर एका वेगळ्याच कारणानं त्यांची चर्चा होते. आता ते कारण काय आणि त्यांचं निलंबन नक्की का झालं, सोबतच आपल्या निलंबनानंतर मोठ्या लोकांना डायरेक्ट भिडणारे हे PSI Ranjit Kasle नक्की आहेत तरी कोण, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. सायबर विभागात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले यांना सेवेतून निलंबित करण्यात आलंय. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी हा निलंबनाचा आदेश जारी केलाय. रणजित कासले हे सायबर गुन्ह्याच्या तपासासाठी बाहेर राज्यात गेले असताना त्यांनी संबंधित प्रकरणात आर्थिक तडजोड केल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आला. हे प्रकरण स्थानिक पातळीवर न थांबता थेट राज्यातील वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचलं. चौकशीत त्यांची दोषी असल्याची पुष्टी झाल्यानंतर त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. निलंबित PSI Ranjit Kasle यांच्यावर पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी न घेता गुजरातमध्ये जाऊन वसुली करत असल्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणासंदर्भात पैसे घेतलेले स्क्रीनशॉट गुजरातमधील एका न्यूज मीडियाच्या एक्स पोस्टवर शेअर करण्यात आले आहेत. आता रणजित कासले यांनी गुजरातमध्ये जाऊन 1 कोटी रुपयांची मागणी करतानाचा आणि पैसा घेतानाचा व्हिडिओ देखील समोर आलाय. त्यांचे काही फोटोग्राफ्स देखील समोर आले आहेत. या फोटोंमध्ये ते बंदूक दाखवून दहशत निर्माण करताना दिसत आहेत. बीड पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांसह राजकीय नेत्यांवर आरोप प्रत्यारोप करणाऱ्या रणजित कासलेंच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातंय. विना परवानगी गुजरातमध्ये जाऊन पैसे मागणं आणि सायबर गुन्ह्याची भीती दाखवून पैसे उकळणं असे अनेक आरोप त्यांच्यावर करण्यात येत आहेत. या प्रकरणी दोषी आढळल्यानं पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी कासलेंवर तडकाफडकी निलंबनाची कारवाई केली. पण हे प्रकरण इतक्यात नाही थांबलं, तर निलंबनानंतर जखमी वाघासारखी अवस्था होत आता PSI Kasle सगळ्यांवरच तुटून पडलेले दिसतात. निलंबनाचे आदेश निघताच कासले यांनी वेगवेगळे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल केले. पोलीस अधिकारी तसंच विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांवर देखील आरोप करत या सगळ्यांची चौकशी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. कासले यांनी आपल्या व्हिडिओमध्ये dhananjaymunde, वाल्मिक कराड यांची नावं घेतली. विधानसभा निवडणुकीवेळी dhananjay munde वाल्मिक कराडच्या पैसे आणणाऱ्या अनेक गाड्या पकडल्यामुळे त्यांना परळीत बंदोबस्त लावला होता. मी गाड्या चेक करत होतो म्हणून मला त्या दिवशी काम नाही सांगितलं, परंतु पेट्या येण्याच्या दिवशीच मुंडेंनी माझ्याकडून बंदोबस्त मागे घेतला आणि मला आरक्षित ठेवलं. त्याच दिवशी संत बाळूमामा कन्स्ट्रक्शन खात्यातून माझ्या खात्यात 10 लाख रुपये जमा झाले. ते का जमा झाले याबाबत प्रश्न उपस्थित करत रणजित कासलेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गृहमंत्र्यांना तपास करण्याचं आवाहन केलंय.
पुढच्या एका व्हिडिओमध्ये रणजित कासले निलंबनाबाबत बोलताना म्हणाले, मला खूप लोकांनी म्हटलं तुम्ही दारू पिऊन व्हिडिओ बनवला, पण दारू पिऊन मी खोटं बोललो नाही. दारू पिल्यावर माणूस खरं बोलतो. मला डायरेक्ट सस्पेंड केलं गेलं. का केलं, कुणी केलं, याबाबत इन्क्वायरी कोणी केली ते बघा. कोणाचे कॉल्स गेले? माननीय IPS Nikhil Gupta, त्यांना मुकेश नाहटा, त्यांचा पार्टनर सूरजच्या बिल्डर, त्यांनी फोन केला आणि त्यांच्या बायकोची इच्छा होती मला सस्पेंड करावं, कारण त्यांच्या बायकोचे आणि माझे काहीतरी संबंध होते. मला जनतेनं न्याय द्यावा. मी जनतेसाठी सर्व व्हिडिओ पोस्ट करीन. मी बीड जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. माझ्याकडे फार पुरावे आहेत आणि सगळे खरे आहेत. फक्त यांनी माझ्या घरच्यांना त्रास देऊ नये, असं आपल्या व्हिडिओमध्ये निलंबित अधिकारी रणजित कासले यांनी म्हटलंय. आता हे रणजित कासले यांची वैयक्तिक माहिती द्यायचं म्हटलं तर ते गेली 20 वर्ष झाले पोलीस खात्यात काम करतायत. आधी ते कॉन्स्टेबल होते आणि नंतर प्रमोशन होऊन आता ते PSI झाले होते. छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथे अँटी करप्शनमध्ये त्यांनी कारवाई सुद्धा केली होती आणि त्यानंतरच त्यांची बीडमध्ये 6 वेळा 6 वेगवेगळ्या ठिकाणं बदली झाली आणि या अगोदर सुद्धा ते अशाच प्रकारे वरिष्ठांवर आरोप केल्यामुळे वादात सापडले होते. आणि आणखी एक म्हणजे जिथे जिथे त्यांनी आजवर काम केलंय तिथे तिथे त्यांनी वरिष्ठांवर आरोप केल्याचं माहिती पडतं. अलीकडेच 3 महिन्यांपूर्वी ते बीड सायबर क्राईम ब्रँचमध्ये रुजू झाले होते आणि त्याच दरम्यान वरिष्ठांची परवानगी न घेता ते गुजरातमध्ये तपासासाठी गेल्याचा आरोप त्यांच्यावर झाला आणि मग हे पुढचं सगळंच प्रकरण सध्या घडतंय. पण कासले यांनी केलेले आरोप आणि त्यांच्याकडे असलेले पुरावे यामुळे अनेकांना घाम फुटला असेल एवढं नक्की. पण या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? कासले यांच्याकडे नक्की काय पुरावे असतील? त्यांच्यावर होणारे आणि त्यांनी केलेले कुठले आरोप नक्की खरे असतील हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.